प्रतिमा पूजन होत आहे. मुख्याध्यापक यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे.
माननीय कांबडी सर, मुख्याध्यापक आल चंदावरकर खानिवली या शाळेचे मुख्याध्यापक
यानंतर आपटीचे उपसरपंच आणि इतर पालक प्रतिनिधी यांच्या हस्ते प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
आनंद देसले, उपसरपंच आबजे आणि पालक यांच्यासोबत सर्व पालकवर्ग या ठिकाणी प्रतिमापूजन, पालक प्रतिनिधी प्रतिमापूजन करताना पालक सभेमध्ये आल चंदावरकर विद्यालय खानिवली.
सर्व पालकवृंदांचे मी विद्यालयाच्या वतीने पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. घेण्यासाठी आहोत आणि ही विचारांची आदान प्रदान करण्यासाठी ही सहविचार सभा आयोजित केलेली आहे. त्याउलट आपली शाळा ही मॅनेजमेंटची म्हणजे कुठली तरी कमिटी असते. या आपल्या आनंद लक्ष्मण चंदावरकर या विद्यालयाला की हे विद्यालय सेवाश्रम शिक्षण संस्था संचलित आहे. सेवाश्रम शिक्षण संस्था संचलित असल्यामुळे या संस्थेचे फाउंडर मेंबर, त्यांचे वारस किंवा मूळ ट्रस्टी विश्वस्त हे कोर्टात न्यायप्रविष्ट आहे. म्हणजे या शाळेला सद्यस्थितीमध्ये पूर्णतः निर्णय घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. हा पालकांना विषय लक्षात आला पाहिजे. पर्सन म्हणतो प्रशासक म्हणजे तात्पुरते अधिकार असलेले हे प्रशासक कशासाठी नेमले जातात ही एक संकल्पना लक्षात घ्या. या प्रशासकांचं काम काय? माननीय धर्मादाय आयुक्त म्हणजेच हे जजच्या लेवलचेच कोर्टच आहे. त्या कोर्टाने प्रशासक नेमलेत की संस्थेतील ह्या शाखा, संस्थेतील या शाखेतील विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून प्रशासक नेमलेत. आपल्या खानिवली गावातील सुनील रामचंद्र भोईर हे वर्ष चौथं चालू आहे. 3 वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष चालू आहे. ते 1 नंबरला आहेत प्रशासक म्हणून. 2 नंबरला अशोक त्र्यंबक उमरे म्हणून पालघर चॅरिटी कमिशनर सह धर्मादाय आयुक्त कार्यालयातील त्यांचेच कर्मचारी, क श्रेणीतील कर्मचारी अशोक त्र्यंबक उमरे म्हणून आहेत. आता यांचं काम काय लक्षात घ्या, पालकांना मूळ स्थिती लक्षात आली पाहिजे. या दोनही फील्ड पर्सनचं या अगोदर तत्कालीन माननीय शिक्षण अधिकारी, एज्युकेशन ऑफिसर पालघर संगीता भागवत मॅडम ह्या त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होत्या. आता सद्यस्थितीला त्यांना अधिकार आहेत, कुठपर्यंत मर्यादित आहेत आणि आहेत तर ते त्यांनी सांगावेत आणि नसतील तर तसंही त्यांनी सांगावं. त्यांनी आम्हाला थोडंसं अडकवून ठेवलं. एक परिस्थिती सांगते मी तुम्हाला. आपल्याला लवकरच आणि शिक्षक अवेलेबल होतील. आम्ही तरीसुद्धा 3 शिक्षक म्हणजे हजारे मॅडम, माननीय सरपंच यांच्या खानिवलीचे प्रथम नागरिक त्यांच्या मिसेस चेतन पाटील सर, लर्निंग फाउंडेशनचे शिक्षक आहेत. एवढं सगळं असतानाही शाळा आम्ही अगदी सुव्यवस्थित म्हणजे इथून अंतःकरणापासून आम्हाला सुव्यवस्थित चालण्याचा आम्ही प्रयत्न करतोच. आम्हाला शाळेला दुवा म्हणून जे दररोज कार्यालयातील ऑनलाईनची कामं म्हणा किंवा शाळेचे पेपर असतील ते पेपर पालघरला वाड्याला देवाणघेवाणीसाठी जे 2 क्लर्क असतात ते नाही, त्यामुळे आमचे दोन शिक्षक किंवा एक शिक्षक आणि एक शिपाई पालघरला पूर्ण वेळ द्यावा लागतो, तिथेच थांबवावे लागतात ते मुक्कामी. कधी कधी 7, 8, 8:30 पर्यंत ते तिथेच असतात आणि अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचं नुकसान तरी आम्ही होऊ देत नाही. एक्स्ट्रा तास घेऊन आम्ही विद्यार्थ्यांचा तेवढा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतो. जेवढा पर्यंत पालकांपर्यंत ते येईलच. 26 जानेवारीचे राष्ट्रीय सणाच्या निमित्ताने जे कार्यक्रम अगदी व्यवस्थित आणि जोमात चालू आहेत. शासनाच्या परिपत्रकानुसार आपले विद्यार्थी, प्रत्येक पालकाचा विद्यार्थी इथे हुशार आहे. कुठल्याच पालकाचा विद्यार्थी किंवा पाल्य हा मंद नाही, हे आम्हाला मान्य नाही. फक्त थोडेसे आपल्या एक उणीवा आहेत तुमच्या आणि आमच्या पण, त्या जाणून घ्यायच्या आहेत. मला पहिला विषय मी तुम्हाला मुख्याध्यापकांचा सांगितलाच, पण एक पहिला विषय घ्यायचा आहे की पालक म्हणून, शिक्षक म्हणून, आमची शिक्षक म्हणून आमचे काही जबाबदाऱ्या आणि आमची काही कर्तव्य आहे. तसं पालक म्हणून आपलाच मुलगा किंवा मुलगी, आपलाच पाल्य म्हणून आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत.
खानिवलीच्या नाक्यावर किंवा इकडं तिकडं फिरताना दिसतो. मग त्या गोष्टीला कुठंतरी हे करायला पाहिजे.
आता बघा, शाळेचा टायमिंग हा निर्धारित केलेला आहे. प्रत्येकाला माहित आहे, प्रत्येक पाल्याला, की आपली शाळा ही 10:45 वाजता भरते. ला तो क्लास सुटला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी क्लास सुटला नाही म्हणून आपली वॉर्निंग बेल जरी झालेली असली तरी येत नाही. ते त्यांना देखील तुम्ही अवगत करा की त्या विद्यार्थ्यांना 10:30च्या आत सोडा. आणि यापुढेही तो प्रयत्न आमचा राहील. पुढची सूचना.
या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले चार चे प्रचारक सूरज पाटील आता 7वी ते 10वीपर्यंत जी शिक्षक कमिटी निवड झाली त्या कमिटीचे सर्व सदस्य, त्यावेळी माझ्या मनात या शाळेची खरी दशा काय आहे, म्हणजे माझे पीजे हायस्कूलचे जे मुख्याध्यापक आहेत सावंत सर, त्यांची माझी नेहमी चर्चा असते, माझ्या गाडीमध्ये ते नेहमी असतात आणि आम्ही एकत्र प्रवास करतो, तासोन तासाचा आमचा प्रवास असतो. त्यावेळी ते त्यांच्या सगळ्या समस्या सांगतात, मला सगळ्या गोष्टी त्याच्यातल्या माहिती आहेत. तर त्यांच्याकडे सुद्धा सव्वाशे स्टाफ होता आणि मला वाटायचं की या शाळेमध्ये पण त्या मानाने लक्ष नाही असं मला वाटत होतं. मी बोलण्यासाठी आलो होतो, शिक्षकांना काहीतरी खडसाव म्हणून आलो होतो. पण खरं सांगतो, माझी आता यांचं जे भाषण ऐकून मला लक्षात आलं की या शाळेला काहीतरी द्यावं म्हणून. सर मी सांगतो, या शाळेमध्ये 3 प्रकारचे शिक्षक आहेत. त्यापैकी एका शिक्षकाला जानेवारी ते एप्रिलपर्यंत 5,000 रुपये मानधन माझ्याकडून देईल, प्लस आता त्याचे 10,000 रुपये मी देतो आणि ते मुख्याध्यापकांनी स्वीकारायची मी त्यांना विनंती करतो.
उपोषण करण्याची वेळ येणार नाही. याच्यात प्रत्यक्ष पालक म्हणून आम्ही संपूर्ण तुमच्या पाठीमागे आहेत आम्ही आणि या विषयावर आम्ही पाटील साहेबांना घेऊन स्वतः आम्ही खासदार साहेबांकडे जाऊन साकडंच घालू का हा विषय तडीस नेल्याशिवाय आम्ही त्यांचा पिछा सोडणार नाही, याची तुम्हाला ग्वाही देतो.
क्या बात है, टाळ्या वाजवा जोरदार. भारत माता की, बोला भारत माता की.
धन्यवाद.
किंवा खरिवली कुठं इकडून जी मुलींसाठी बस हवी आहे, नक्कीच प्रयत्न केला जाईल शाळेकडून, विद्यालयाकडून मी ग्वाही देतो, आम्ही नक्की प्रयत्न करू मुलींसाठी बसची सोय जी काय सोय आहे.
त्यासाठी त्वरित पत्रव्यवहार करू आपण आणि ती समस्या त्वरेने सोडवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
धन्यवाद.
गोष्ट फक्त ऐकायचं हे, पण आज आम्हाला एवढंच हे वाटतंय का सरांनी जे सांगितलंय त्यांच्या पाठीशी सर्व पालकांनी उभे राहावे आणि त्यांचं साथ द्यावी, हीच माझी विनंती. सरांना माझं एवढंच म्हणणं आहे का कधीही सांगा तुम्ही, कधी कुठेही सांगा, फक्त आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी सदैव उभं राहू. काय चुकत असेल आमचं तर तुम्ही आम्हाला पण सांगू शकता का तुमची इथे इथे चुकी झाली ती सुधारण्याची पण आम्ही हे करू. एवढी.
आणि दोन सुट्ट्या येतात मध्ये ना त्याच्या दरम्यामध्ये नववी दहावीच्या मुली असतात, जर सुट्टीला त्या विहिरीवर येतात. त्रास घेण्यासाठी तुमच्या मुलं पण येतात, आणि बरोबर.
याच्यावर आमच्याकडे प्रभावी उपाय आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे. बरं, तुमची जर काही तक्रार नसेल तर आम्ही 10:45 वाजता गेट बंद करून घेऊ, 4:30ला गेट ओपन करू.
पण जेणेकरून त्या प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला घरून तुम्ही कंपल्सरी डबा, पाण्याची बॉटल, नाहीतर त्यांचं परत कुपोषण होईल आणि उपासमारी होईल असा आमच्यावर ठपका येऊ नये. आताच बघा तुमच्या पालकांना पुढचा मुद्दा,
काय मला फक्त एकच विचारायचं, टॉयलेटला पाणी असतंय का? टॉयलेटला कंटिन्यू पाणी असतंय का?
टॉयलेट ओपन असतात, पाण्याची व्यवस्था हो बरोबर आहे.
पाणी असतंय का?
काही दिवसापूर्वी मोटारमध्ये तांत्रिक बिघाड झालेला होता, त्यावेळेस आम्ही ते मान्य करतो, पण ती मोटार सुरू होऊन 7-8 दिवस झालेले आहे, त्यामुळे आता पाण्याची कमतरता नाही आहे तिथे.
ती दक्षता पण घ्यावी. ती गैरसोय, पिण्याच्या पाण्याची गैरसोय ज्या दिवशी झालेली त्या दिवशी आपण बाटला उपलब्ध केला, शुद्ध पाण्याचे बाटला उपलब्ध केले आणि हातपाय धुण्यासाठी किंवा हात धुण्यासाठी पाणी एका दिवशी नव्हतं, बाकी इतर दिवशी तिथे आम्ही पिंप ठेवलेला होता. आता ती समस्या सुटलेली आहे आणि अशी कुठली तांत्रिक अडचण आम्ही आहोतच ती लगेच त्या ठिकाणी सोडवणार. आता टॉयलेटमध्ये प्रॉब्लेम नाही, पाणी आहे.
आपल्याला काय सुधारणा?
स्टेजवरील पालक अचे पालक प्रतिनिधी, मॅडम, यानंतर.